पोलिसांनी दिलेल्या माहितीनुसार एका खाजगी रुग्णालयात काम करणारी पीडित महिला तीस ओळखीच्या व्यक्तीकडून पैसे घेण्यासाठी हॉटेलमध्ये गेली होती. त्यावेळी हा संतापजनक प्रकार घडला आहे. एका हॉटेलमध्ये तीन नराधमांनी एका तरुणीवर सामूहिक अत्याचार केल्याचा संतापजनक प्रकार घडला आहे. या घटनेने परिसरासह शहरात एकच खळबळ उडाली आहे. दरम्यान ही घटना हॉटेल परिसरात लावलेल्या सीसीटीव्ही कॅमेरामध्ये कैद झाली आहे. या फुटेजच्या आधारे पोलिसांनी पुढील तपास सुरू केला आहे. या घटनेने एकच खळबळ उडाली. मिळालेल्या माहितीनुसार पीडित तरुणी आपल्या मित्रासोबत हॉटेलमध्ये गेली होती. यावेळी हॉटेलच्या एकशे पाच रूममध्ये ती थांबली होती. दरम्यान तिला फोन आल्याने ती काही वेळासाठी बाहेर गेली. मात्र परत हॉटेलच्या रूममध्ये परतताना ती चुकून रूम नंबर एकशे पाच ऐवजी दोनशे पाच मध्ये गेली. यावेळी त्या रूममध्ये तीन तरुण दारू पित होते. यावेळी या तिघांनी मिळून तरुणीला दारू पाजली आणि तिच्यावर सामूहिक अत्याचार केला असा तरुणीचा आरोप आहे. दरम्यान हा संपूर्ण प्रकार हॉटेलमध्ये असलेल्या सीसीटीव्ही कॅमेऱ्यामध्ये कैद झाला आहे. या प्रकरणाची छत्रपती संभाजीनगर पोलिसांनी दखल घेतली असून तपासी अधिकारी प्रवीण यादव हे या गुन्ह्याचा अधिक तपास करत आहेत. आरोपींनी तरुणीला जबरदस्तीने बियर पाजली आणि तिच्यावर सामूहिक बलात्कार केला. पहाटे दोन ते चारच्या दरम्यान ती त्यांच्या तावडीतून सुटण्यात यशस्वी झाली आणि पळून गेली. पीडितेने ताबडतोब वेदांतनगर पोलीस ठाण्यात जाऊन तक्रार दाखल केली. प्रकरणाचे गांभीर्य लक्षात घेता पोलिसांनी सीसीटीव्ही फुटेज तपासले आणि अवघ्या तीन तासांत तिन्ही आरोपींना अटक केली. या प्रकरणी पोलिसांनी घनश्याम भाऊलाल राठोड, ऋषिकेश तुलसीराम चव्हाण आणि किरण लक्ष्मण राठोड यांना अटक केली आहे. पीडित तरुणी व तिचा मित्र खोली क्रमांक एकशे पाच मध्ये थांबले होते. मित्र झोपल्यानंतर तरुणी थोडा फोनवर बोलत खोलीबाहेर आली होती. परत खोलीत जाताना मात्र तिने एकशे पाच ऐवजी चुकून खोली क्रमांक दोनशे पाच मध्ये प्रवेश केला. त्या खोलीत आरोपी ऋषिकेश, घनश्याम व किरण दारू पीत होते. आपण चुकीच्या खोलीत आल्याचे लक्षात आल्याने तरुणी तत्काळ खोलीबाहेर गेली. मात्र एकाने बाहेर येत पुन्हा तिला खोलीत नेत बळजबरीने बियर पाजली. यात तरुणीची शुद्ध हरपत गेली व तिच्यावर सामूहिक बलात्कार करून आरोपींनी हॉटेलमधून पलायन केले.